घाटंजी येथील जिल्हास्तरीय आरोग्य परिषदेला लोकप्रिय आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांची हजेरी, तालुक्यातील आरोग्य विषयावर केले मार्गदर्शन. घाटंजी येथील रसिकाश्रय संस्थेमार्फत आयोजित आरोग्य सेवेतील लोकसहभाग व महिला गटाच्या सहभागातून माता बाल आरोग्य व पोषण सेवा बळकटीकरण जिल्हास्तरीय आरोग्य परिषदेला आमदार प्राध्यापक राजूभाऊ तोडसाम यांनी हजेरी लावून मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना माझ्या विधानसभेत आरोग्य सेवा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचविण्याचे सुनिश्चित केले जाईल असे सांगितले. रसिकाश्रय संस्था व साथी या सामाजिक संस्था ग्रामीण भागात आरोग्याच्या विषयावर अतिशय उत्तम कार्य करत आहे. अशा सामाजिक संस्थांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात नागरिकांच्या आरोग्य विषयक समस्या दूर करण्याचा प्रयत्न करण्यात येईल. तसेच आरोग्य विषयावर कोणतीही अडचण भासल्यास माझ्याशी थेट संपर्क साधण्याचेही आवाहन ही यावेळी राजूभाऊंनी केले. या आरोग्य परिषदेत तालुक्यात आरोग्य विषयावर उत्तम कार्य करणाऱ्या सरपंच, आरोग्य कर्मचारी, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका तसेच गावातील सामाजिक कार्यकर्त्यांचा मानचिन्ह देऊन सत्कारही आमदार साहेबांच्या हस्ते करण्यात आला. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साईनाथ भोसीकर, अधीक्षक ग्रामीण रुग्णालय डॉक्टर कुंभारे, प्रकल्प समन्वयक साथी भाऊसाहेब अहेर, महिला बालविकास अधिकारी विक्रांत राऊत, रसिकाश्रय संस्थेचे नितीन पवार, भाजपाचे तालुका अध्यक्ष डहाकेसर, सामाजिक कार्यकर्ते महेश पवार, भाजपाचे ओबीसी नेते सतीशजी मलकापुरे, भाजपा सरचिटणीस मनोज हामंद कटकोजवार सर हे मंचावर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाला आरोग्य कर्मचारी, सरपंच, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर तसेच मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.